तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता 7 मार्च 2025 पासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली होती, म्हणजे वितरण सुरू झाले होते आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झाले, 1500 रुपये जमा झाले. त्यानंतर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी फेसबुकवर एक अपडेट दिलेली होती की आता मार्च महिन्याचे सुद्धा पैसे आम्ही 12 तारखेच्या आतमध्ये किंवा 12 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे, म्हणजे 1500 रुपये मार्च महिन्याचा 9वा हप्ता जमा करणार आहे, अशी त्यांनी अपडेट दिलेली होती. म्हणजे दोन टप्प्यामध्ये महिलांना 3000 रुपये मिळणार, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 1500 1500 प्लस 3000 रुपये. तर फायनली बघा, आज 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. पोस्ट बँकमध्ये सुद्धा जमा झाले, भारतीय स्टेट बँकमध्ये सुद्धा जमा झालेले आहे, 1500 रुपये जमा झालेले आहे. सकाळपासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे, मोठी खुशखबर आहे. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला SMSचा स्क्रीनशॉट दाखवत आहे. पोस्ट बँकमध्ये जे आहे ते सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बघा, स्टेट बँकचं सुद्धा SMS आणि स्क्रीनशॉट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे, ईमेलचा स्क्रीनशॉट आहे. स्टेट बँकमध्ये सुद्धा 1500 रुपये जमा झालेले आहे. तर बघा, आजपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले असेल तर मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला येणाऱ्या 1 ते 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा होऊन जाणार आहे. कोणाकोणाला पैसे आले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा, फेब्रुवारी महिन्याचा जर तुम्हाला हप्ता अजूनपर्यंत मिळाला नसेल तर मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे 3000 रुपये एकत्रित तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहे. बघा, आज जर पैसे आले नाही तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्वच महिलांना 1500 रुपये जमा होणार आणि फेब्रुवारी महिन्याचे जर पैसे आले नसेल तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहे. यामध्ये बघा, काही महिलांना 500 रुपये मिळणार आहे, फक्त 500 रुपये मिळणार आहे, कारण त्या महिला दुसऱ्या कोणत्या तरी योजनेचा आधीपासून लाभ घेत आहे, त्यांना त्या योजनेमधून 1000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. म्हणजे दुसऱ्या कोणत्या योजनेचा जर लाभ घेत असाल आणि 1000 रुपये त्या योजनेतून तुम्हाला मिळत असेल तर फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत फक्त 500 रुपये तुम्हाला जमा होणार. आणि मग फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जर पैसे तुम्हाला एकत्र आले तर फक्त 1000 रुपये त्या महिलांना जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचे 500 रुपये आले असतील तर मार्च महिन्याचे फक्त 500 रुपये जमा होणार आहे. त्याचप्रमाणे परिवहन विभागामधून जे काही व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे, त्यामधून सुद्धा भरपूर महिलांचे पैसे बंद करण्यात आले आहे. जर तारीख संपल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आले नाही तर सर्वात आधी तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचा आहे की तुमचा अर्ज आता रद्द झाला आहे का. जर तुमच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या नावावर 4 व्हीलर चारचाकी कार असेल किंवा मालवाहू गाडी असेल तर तुमच्या कुटुंबात आता व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तुमच्या कुटुंबातील कोणत्या तरी व्यक्तीच्या नावावर 4 व्हीलर कार असल्यामुळे तुमच्या कुटुंबातील महिलांचे पैसे जे आहे ते आता बंद करण्यात आले आहे. आणि बघा, सरकारकडून पैसे पाठवले जात असताना बँकेकडून SMS येत नाही, त्यामुळे महिलांना माहीत होत नाही की आपल्या खात्यामध्ये पैसे आले की नाही, कारण बँकेचा टेक्निकल इश्यू असतो, सतत बँकेमधून SMS येत नाही.
त्यासाठी तुम्हाला फक्त एक मिस कॉल देऊन तुमचं बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले का हे पाहायचं आहे. हा व्हिडिओ पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे फक्त एक मिस कॉल देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत की नाही हे आपल्याला नॉर्मली लगेच चेक करता येईल. बघा, मी बॅनरवर लिंक दिलेली आहे, लगेच या लिंकवर क्लिक करून हा व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.